शिवसेनेचा भव्य नोकरी महोत्सव डोंबिवलीत साकारला तरुण बे देज, बेजोरांची मोठी गरज कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून आज डोंबिवलीत मानपाडा रोडवरील होरायझन हॉल येथे शिवसेनेने एक भव्य नोकरी महोत्सव आयोजित करण्यात केला होता महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातला स्थलांतर होत असल्याचे आरोप विरोधकांनी लोकसभे सरकारवर लावले होते मात्र शांत पद्धतीने काम करण्याची हातोटी असलेले कल्याणचे खासदार यांनी किमान कल्याण मतदारसंघातील शंभर नामांकत मल्टीनॅशनल कंपनीसोबत प्रत्यक्ष चर्चा करून कमीत कमीत येथील पाच हजार तरुणांसाठी नोकरी देण्यासाठी उपक्रम आज आखला आहे काल संध्याकाळपर्यंत एकोणीशे पन्नास बेरोजगार तरुणी ऑनलाईन आपली नोंदणी नोंदवली होती तर आज सकाळी नऊ वाजल्यापासून साडेतीन हजार तरुणांनी नोकऱ्यांसाठी आपली नोंदणी केली होती सर्व कागदपत्र पत्रांनी आणि प्रत्यक्ष थेट मुलाखत घेऊन दुपारी दोन वाजेपर्यंत दोनशे तरुणांना जॉब ऑफर लेटर देण्यात आले आहेत तर इतर अर्जदारांचा जी योग्य विचार करून त्यांना नोकरी मिळवून देण्यासाठी शिवसेना कटिबद्ध करतो त्यावेळेस शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांनी सांगितलं ब्युरो रिपोर्ट डोंबिवली फास्ट कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्मान्य श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली शहर आणि संपूर्ण लोकसभा यांच्या माध्यमातून हा भव्य रोजगार मेळावा आज इथे आयोजित करण्यात आलेला आहे प्रचंड अशी विद्यार्थ्यांची आणि बेरोजगारांची ते बघत असाल या भव्य रोजगारला त्यावेळी हजेरी लावलेली आहे आणि आपण लगेच त्यांना ताबडतोब नियुक्तीपत्र देत आहोत सत्तर कंपन्यांनी या भव्य रोजगारला लाभ दिलेला आहे आणि त्या कंपन्यांनी ताबडतोब लगेच विद्यार्थी जसे जसे सिलेक्ट होतात तसं तसं त्यांना नियुक्तीपत्र आमच्या नेत्यांच्या हस्ते त्यांना देत आहोत आणि चांगला असा प्रतिसाद सन्मानिय खासदार शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील उपमुख्य अजितदादा पवारसाहेब असतील आणि आपले लाडके खासदार शिंदे शिंदेसाहेब असतील या अतिशय लोकप्रिय असे कार्यक्रम आयोजित करत असतात मग ते शेतकरी असतील गरीब विद्यार्थी असतील बेरोजगार असतील महिला असतील असे यांच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम राबवतात की जेणेकरून त्यांना स्वतःला त्याचा लाभ झाला पाहिजे आणि असे कार्यक्रम ते आयोजित करण्यात येत आहेत सर मी बऱ्याच दिवसापासून कंपनीच्या शोधात होते सो नाथ साहेब यांच्या यांचे सोबत डॉक्टर श्रीकांत शिंदे सरांचे सुद्धा आणि शिवसेनेच्या मार्फत हा जो कार्यक्रम आयोजित केला होता त्याबद्दल आमच्यासारख्या कॅन्डिडेट्स लोकांना जॉब्स वगैरे मिळाले त्याच्यातून माझं सिलेक्शन झालं जॉब फेअर मोठा रिलीज केला होता खरंच खूप धन्यवाद आज मला जॉब मिळाला आहे जॉबची अपेक्षा होती जॉब मिळाला सध्या माझा जो जॉब रोल आहे कस्टमर सर्व्हिस त्याच ह्याच्यामध्ये मला कस्टमर सर्व्हिस जॉब रोल